नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल भव्य दिव्य असं कोळेकरांचं महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे मित्रांनो टिटवी आणि त्याच्याबरोबर पळाला मित्रांनो मुरुमकरांचा सुंदर. तर मित्रांनो, काल दोन टॉपच्या गाड्यांची सेमीला हार झाली, ती म्हणजे मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर आणि मित्रांनो त्याच्याबरोबर पळाला होता गुरु. आणि मित्रांनो, दुसरी गाडी म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि मित्रांनो काल बकासूरचा पायरा होता तेजाबाई बरोबर. तर मित्रांनो, काल तेजाबाई आणि बकासूरची गाडी मित्रांनो सेमीला हार झाल्यामुळे काल कोळेकरांच्या या महाराष्ट्र केसरी मैदानात आपल्याला गोल्ला दिसली नाही. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचं पुढचं नियोजन काय आहे आणि नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे, त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 16 फेब्रुवारी 2025ला मित्रांनो कुंडल येथे मित्रांनो वडगावकरांचं क्रांती केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक 1,00,055 रुपये, द्वितीय क्रमांक 75,055 रुपये, तृतीय क्रमांक 55,055 रुपये. आणि मित्रांनो, पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या ओपनच्या जंगी मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरा मित्रांनो आपल्याला नक्कीच पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो कोळे मैदानात सेमीला हार झाल्यामुळे मित्रांनो आपल्याला गोल्ला दिसला नाही. तर मित्रांनो, आपला बकासुरा मित्रांनो या क्रांती केसरी मैदानात आपल्याला कमबॅक करताना नक्की दिसेल आणि नक्कीच आपला बकासूर हा या मैदानात प्रथम क्रमांक करेल. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा हा मित्रांनो टॉपचा असणार आहे, तो म्हणजे मित्रांनो संभाजीनगरचा लखन. मित्रांनो, नक्कीच या मैदानात 100% आपल्या बकासूरचा पायरा हा संभाजीनगरच्या लखन बरोबर असणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात अनेक नामांकित नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आणखी आपल्या बकासूरची अपडेट पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.